नमस्कार मित्रांनो, आज त्रैवार्षिक
डाळपस्वारी
डाळप स्वारीचं आज kandalgaon साळकरवाडी येथे आगमन झालेलं आहे. दर 3 वर्षांनी श्रीदेव rameshwar आपल्या रयतेसहित सगळ्या गावच्या वेशींना भेट देऊन सगळी रक्षण करण्यासाठी, गावाचं रक्षण करण्यासाठी फिरतो, गाव बांधतो. आज त्याप्रमाणे इथे पूर्ण देवाचं आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही kandalgaon ग्रामस्थ साळकरवाडी आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज जे कांदळगावमध्ये जे उत्साहाचं वातावरण आहे, जे आज अख्खा गाव आज कोरोना महाकाळानंतर जो एकत्र झालेला आहे व जे उत्साहाचं वातावरण झालं आहे, आम्ही देव rameshwar चरणी प्रार्थना करतो की हे असं वातावरण राहून कोरोना असेल काय असेल, जे काही दुःख अडचणी असतील त्या दूर व्हाव्यात आणि असंच आनंदी वातावरण राहून सर्वांचं सुख समृद्धीने आनंद मिळावा अशी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो आणि ह्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो.
चला चला. फोटो येत नाही आमचा.
हो, आपण पण जायचं. हो.